लय भाग्याचं राहतं हे.
हा.
यांनी खोपे करणं, यांनी अंडे देणं, पिल्ल देणं, चांगले लक्षण आहे ते.
ए भार्गव, इकडे. ए, इकडे बघा, इकडे बघा भार्गव. शी फेक फेक. शी येते, शी आहे, शी आहे. भांडण. चला, इथं उभं राहा. शी. घाल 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 घाल, चप्पल घाल. घाला. उभा राहा, उभा राहा. दादा नको करू. ए, इकडे बघा भार्गव. देवांशी, तू उभा राहा. त्याच्या कुठून आली? कुठे आहे बाबा? भाऊ निघन तिथं. चल शी, चल रे दादा, आपण चल. भाऊ येईन. चल चल चल, प प प प प. भार्गव न्यायचंच नाही. चल, चला, आम्ही चाललो. हा, ये हळूहळू ये. चप्पल निघती आमची, दादाचीच घातली आम्ही. चला. चल, जायचं आता. चल चल, भूर जायचं आपल्याला. चला चला, बुम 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 बुम. चला चला. हा, गेले तिथं चरत होती.
Chocolate, chocolate.
ते नाही आणले का ते सेलिब्रेशन?
चॉकलेट.
तिकडं खाली ठेवत आता.
Bye bye bye. हा?
गाडी.
Bye bye bye.
गाडी, गाडीचे चाक.
पळत येतं?
घे, आपल्याला खेळायला घे. चल, आपल्याकडे घेऊ. चल. हॅलो. फुलं मस्त असे बघू शकता. चला, इकडे या, इथे या. काय बनवलं रे दादा तू?
फिल्टर बनवलं, फिल्टर. दादा, व्यवस्थित राहा हा. आजीबाबाला त्रास देऊ नका. हा ठीक आहे, हा ठीक आहे. तिकडं नाही, तिकडं नाही. हा?
फुल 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 फुल.
फुल देऊ, फुल देऊ. थांब थांब. का तोडलं फुल? का बरं तोडलं रे फुल? का बरं तोडलं?
फुल फुल.
हा, इकडे बघ, का बरं तोडलं?
ए बसा.
बस, चल.
ए पिलू, पिलू.
चल देवांश, चल जाऊ आम्ही. व्यवस्थित राहशील का? नक्की का? चल, बाय बाय. पा दे इकडे, चल पा दे ना एक. छान छान.
इकडून इकडून ये.
पप्पाला बाय बाय कर ना दादा.
हम्म.
बाय बाय पादे चल. इकडून ये. छान छान राहा, आम्ही येतो परत. हा, तुला किंडर जॉय घेऊन येऊ ना.
किंडर जॉयचा पुला बॉक्स घेऊन ये.
अरे चम्मा पूर्ण बोल.
अरे अरे, कपडे वल्ले झाले दादा. आता झोपून घ्या आणि संध्याकाळी अभ्यास कर.
हा, नाही, अभ्यास नाही, आमचा
बाय. फोन कर, व्हिडिओ कॉल. हा.
हो.
दादा.
ते कपडे ओले नको हा?
बाय.
हा, चला.
जपून जा, हळूहळू जा हा.
होय.
बाय बाय कर आजी बाबाला.
फुल फुल फुल.
आजी बाबाला बाय कर. आजी बाबा.
बाय
बाय बाय.
बाय.
Bye bye.
पा दे ना पा.
अरे वा.
पा दे ना आजी बाबाला पा. अगं बाई, उठून द्यायची हो.
अशी द्यायची काय?
मम्मा.
मम्माले पण.
मम्मा.
ओ.
बाबाला.
मला पण हा.
लई स्वार्थी.
मी इथंच राहू.
बाबाला.
तुझे
ए, अरे बाबाला पा.
पा, हा पा.
पा.
काय करतो? अरे बचली ते गाडी कशी चालेल?
लईच आवड.
चला आता. तर आता आहे ना आम्ही निघालोय जळगावला जाण्यासाठी. तर भार्गवने माझ्या केस वडले बघा, कशी वडून ठेवली येडू. सगळे केसांचं हे करून टाकलंय वाकडे तिकडे. तर आता आम्ही जळगावला जाण्यासाठी निघालेलो आहे Devanshला सोडून. फायनली आम्हाला त्याला सोडून निघूच वाटत नाही, पण बळजबरी यावंच लागतं. तर आता निघालोय, अजून संभाजीनगरमधूनच निघालेलो नाही बाहेर, है ना? तर चला आता आम्ही जातो जळगावला. जमलं तर इथं व्हिडिओ शूट करू, नाही तर इथं आमचा स्टॉप होऊ शकतो, है ना रे? एंड होऊ शकतो, एंड. बाय बाय कर. Bye Bye.
Tata. Bye.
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 पाल्याशी.
पटाला.